सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. dhananjay mahadik युवा शक्ती आणि स्वर्गीय ज्ञानदेव विठ्ठल भजनी मंडळ यांच्या वतीनं panhala तालुक्यातील माझगाव इथं दसऱ्यानिमित्त भजन स्पर्धा आयोजित केली होती. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेत म्हारूळ इथल्या माऊली भजनी मंडळानं प्रथम क्रमांक पटकावला. dhananjay mahadik युवा शक्तीचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज mahadik, राज्य विमा विभाग कर्मचारी सहकारी संस्थेचे अध्यक्ष गणेश ताटे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. भारतीय संस्कृती आणि परंपरा टिकून राहावी या हेतूनं panhala तालुक्यातील माझगाव इथं dhananjay mahadik युवा शक्ती आणि स्वर्गीय ज्ञानदेव विठ्ठल भजनी मंडळाच्या वतीनं भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेचं बक्षीस वितरण पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते करण्यात आलं. हिंदू संस्कृती टिकवण्यासाठी भजन स्पर्धांच्या आयोजनातून युवा वर्गाला आध्यात्मिक दिशा देण्याचं कार्य होत असल्याचं पृथ्वीराज mahadik यांनी स्पष्ट केलं. दरम्यान बालगायिका मनस्वी चव्हाण हिला पृथ्वीराज mahadik यांनी अभंग गायन करायला सांगून उपस्थितांना भक्तिरसात चिंब केलं. स्पर्धेत म्हारूळ इथल्या माऊली भजनी मंडळाला प्रथम क्रमांक, पडळच्या बाल अभंग भजनी मंडळाला द्वितीय, सुळेच्या रासाई भजनी मंडळाला तृतीय, म्हाळुंगेच्या विठुमाऊली भजनी मंडळाला चौथा आणि कांचनवाडीच्या ज्ञानेश्वर भजनी मंडळाला पाचवा क्रमांक मिळाला. स्पर्धेत 15 भजनी मंडळांचा सहभाग होता. विजेत्या मंडळांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम, चषक आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. तर गोकुळचे संचालक अजित नरके यांच्या हस्ते भक्तांना खजूर वाटप करण्यात आलं. यावेळी बाबासाहेब दरेकर, कुंभी बँकेचे संचालक आनंदराव माने, मेघाताई जाधव, माजी सरपंच शिवाजी पाटील, जीवन पाटील, माजी उपसरपंच महेश पाटील, भाजप कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष संजय नांगरे पाटील, राजाराम साखरचे संचालक संतोष पाटील, AK Chougale, Jalandhar कुंभार, अजित पाटील उपस्थित होते.